भाजप आमदार Sudhir Mungantiwar महायुतीत नाराज असल्याच्या चर्चा होत्या, मात्र महायुतीत नाराज नसल्याचं म्हणत मुनगंटीवारांनी या सर्व चर्चांना पूर्णविराम दिलाय. तसंच महायुतीत मंत्रिपद का मिळालं नाही यावर देखील त्यांनी भाष्य केलंय.
की लोकसभेत मी स्वतःहून पराभूत झालो असा माझ्यावर आरोप आहे. ठीक आहे, मी व्यक्तिगत आरोप प्रत्यारोपाच्या राजकारणात पडत नाही.
गेल्या काही दिवसांपासून भाजप आमदार Sudhir Mungantiwar महायुतीत नाराज असल्याच्या चर्चांना तोंड फुटलंय. कारण सुधीर मुनगंटीवारांनी सरकारच्या निर्णयावर केलेलं भाष्य तसंच त्यांच्याच नेत्यांना अधिवेशनात दाखवलेला आरसा यावरून ते नाराज असल्याची चर्चा होती. मात्र Zee चोवीस तासच्या टू the point कार्यक्रमात राजकीय वर्तुळात सुरू असलेल्या सर्व चर्चांवर मुनगंटीवारांनी सडेतोड उत्तरं दिली आहेत.
सध्या आम्ही विधानसभेत बघतोय की Sudhir Mungantiwar जास्त आरसा दाखवण्याचं काम करतायत की सरकारवरती नाराजी व्यक्त करतायत, असा एक प्रश्न पडतो.
नाही, सरकारवर मी कधीच नाराजी व्यक्त करत नाही आणि माझंच नव्हे, या अगोदरही पंधरा वर्ष जेव्हा Congress राष्ट्रवादीचं सरकार असायचं तेव्हा सरकारमध्ये असणाऱ्या ज्या त्रुटी आहेत, उणीवा आहेत त्या मी दाखवायचो. मी कधीच व्यक्तिगत कधीच कोणावर आरोप माझ्या आयुष्यात, आता जवळपास तीस वर्ष झाले मी सातव्या टर्ममध्ये विधानसभेत निवडून आलो, मी व्यक्तिगत आरोप प्रत्यारोपाच्या राजकारणात पडत नाही. मी सार्वजनिक कार्याच्या संदर्भात असणाऱ्या उणीवा दूर करण्यासाठी काम करतो.
महायुतीत मंत्रिपद का मिळालं नाही यावर देखील मुनगंटीवारांनी भाष्य केले. लोकसभेत स्वतःहून पराभव झाल्याचा आरोप माझ्यावर करण्यात आला आणि त्यामुळेच मंत्रिपद न मिळाल्याचं मुनगंटीवार यांनी म्हटलंय.
पण मग भाऊ एवढे सगळे कामं केले, एवढे सगळे निर्णय घेतले, मग का तुम्हाला वाटतं की मंत्रिपद दिलं गेलं नसेल तुम्हाला?
याचं उत्तर मी कसं देणार, मलाही नाही लक्षात येत.
तुमचं काहीतरी रिडिंग असेल?
नाही, माझं रिडिंग, मला जी काही माहिती देण्यात आली की लोकसभेत मी स्वतःहून पराभूत झालो असा माझ्यावर आरोप आहे.
हम्म.
ठीक आहे,
पण असं आहे का काही? कारण मी मला आठवतं
नाही, मी लोकसभेत स्वतःहून पराभूत कोणी होईल का? मला लोकसभा लढवायची नव्हती हे मी जाहीरपणे सांगितलं, पण पण पराभूत व्हायचं <laughs> हे कसं होईल?
एक्झॅक्टली मी त्या तुझ्याकडे होतो, पण
Sudhir Mungantiwar हे नेहमीच आपल्या सडेतोड वक्तव्यामुळे चर्चेत असतात. दरम्यान गेल्या काही दिवसात त्यांनी केलेल्या वक्तव्यामुळे ते महायुतीत नाराज असल्याची चर्चा सुरू आहे. मात्र महायुतीत नाराज नसल्याचं म्हणत मुनगंटीवारांनी या चर्चांना पूर्णविराम दिलाय. ब्युरो रिपोर्ट, Zee चोवीस तास, मुंबई.